नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण गूळ तेलाचा शिरा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा शिरा एक पारंपरिक पद्धतीचा खानदेशमध्ये मोठ्या प्रमाणात बनविण्यात येणारा एक गोड पदार्थ आहे, जो की कमी खर्चात आणि आरोग्यासाठी पौष्टिक असा हा पदार्थ आहे. पूर्वी हा पदार्थ बाळंतीण बाईसाठी जास्त प्रमाणात बनवण्यात यायचा, कारण बाळंतीण बाईसाठी लागणारे लोहाचे प्रमाण गुळामध्ये असते, त्याचबरोबर गव्हामध्येही पौष्टिकता असते, त्यामुळे हा पदार्थ मोठ्या प्रमाणात बनवण्यात येत होता, जेणेकरून बाळंतीण बाईचं आरोग्य हे सुदृढ चांगलं राहावं म्हणून. चला तर मंडळी, आपण सुद्धा हा पदार्थ बनवून बघूयात. लागणारी सामग्री. आता आपण एका भांड्यात दीड ग्लास पाणी व एक कप किसलेला गूळ टाकून ते व्यवस्थित गरम करून घेणार आहोत. गूळ हा पाण्यात पूर्णपणे विरघळून आपल्याला गुळाचं पाणी तयार करायचं आहे. उकळी येईपर्यंत आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपला गूळ हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून गेला आहे. आता आपण ते पाणी चाळणीने गाळून घेणार आहोत, जेणेकरून कोणता गुळाचा एखादा खडा राहिला असेल तर तो बाजूला करण्यात येईल. आता आपण शिरा बनवायला घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेत आहे. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये कापलेले बारीक काजू बदाम, बारीक खोबरं एकत्र करून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. ते झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत आणि ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत तेल हे पूर्णपणे गव्हाच्या पिठामध्ये मुरत नाही तोपर्यंत आपल्याला ते पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ हे कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी राहणार नाही. पिठाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ते पीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या पिठाचा रंग बदलला आहे. आता आपण त्यामध्ये जे गुळाचं पाणी तयार केलं होतं ते हळूहळू करून टाकणार आहोत. लक्षात असू द्या, आपण जे गुळाचं पाणी तयार केलं होतं ते आपल्याला एकदम पूर्ण टाकायचं नाही आहे. थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला ते त्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची गुठळी त्यामध्ये तयार होणार नाही. पीठ हे सतत ढवळत राहायचं आहे. पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तुम्हाला शिरा हा कसा खायला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही हा शिरा घट्ट व पातळ ठेवू शकता. आपला शिरा हा बनवून तयार झाला आहे. अगदी लुसलुशीत पातळ चवीला असा छान लागणारा हा शिरा दिसत आहे. याच्यासोबत पूर्वी नाचणीचे पापड खायला द्यायचे, कारण नाचणी ही हलकी आणि शरीरासाठी पौष्टिक अशी असते म्हणून. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यासोबत नाचणीचा पापड देखील भाजून किंवा तळून खाऊ शकतात. तुम्ही आपली पारंपरिक पद्धतीचा शिरा ही रेसिपी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.